काही दिवसांपूर्वी अभिनव नगर येथे लावलेल्या पिंजऱ्यामधून बिबट्या पसार झाल्याची घटना घडली होती. याच ठिकाणी पुन्हा एकदा CCTV कॅमेऱ्यामध्ये बिबट्याचे दर्शन झाल्याने या परिसरात बिबट्या असल्याचे या ठिकाणी निदर्शनात आले आहे. वन विभागाने या घरांजवळ पिंजरा लावलेला असून परंतु हा बिबट्या या पिंजऱ्यामध्ये अडकत नसून तो लवकरात लवकर या पिंजऱ्यात अडकण्यासाठी वन विभागाचे शर्थीचे प्रयत्न सुरू आहेत. परंतु या विभागात हा बिबट्याचे पुन्हा दर्शन झाल्याने या परिसरातील शेतकऱ्यांमध्ये घबराटीचे वातावरण आहे. तसेच हा बिबट्या काहीसा लंगडताना दिसत असल्याने हा जखमी असण्याची दाट शक्यता आहे. वन विभागाचे अधिकारी व कर्मचारी या ठिकाणी भेट देऊन या ठिकाणी पुन्हा एकदा ते बिबट्या पिंजऱ्यात अडकण्यासाठी शर्थीचे प्रयत्न त्यांनी सुरू केले आहेत. श्री राजेंद्र उगले यांच्या घराच्या CCTV कॅमेऱ्यामध्ये हा बिबट्या रात्री 1 ते 2च्या दरम्यान कैद झाला असून या परिसरात बिबट्याचे वास्तव्य असल्याचे पुन्हा एकदा सिद्ध झाले आहे.
केवढा आहे बापरे. तो उभा राहिला
त्या दिवशी ते सुकतानी जखमी होईल बरं का.
गेला. बरेच याच्यात शार्प दिसेल.